Hello guys, welcome back to my new blog. चला आता मी चाललेलो आहे पार्टीला. तर फायनली आम्ही आमच्या खोपडीजवळ आलेलो आहे. तर हे बघा आमची खोपडी आणि आमची पब्लिक बसेल आहे इथं. तर मी याच्या आधी इथं सर्व तयारी झालेली आहे. तर हे बघू शकता, एक कांदे कापून ठेवलेले आहे साक्षीने. मॉडेल जमान्याची चूल तयार केलेली आहे. चला आता आपण पलीकडे जाऊन पाहू पलीकडे काय चालू आहे इथं. तर इकडे मटण धुणं चालू आहे.
तू आणलं का? हे विकत आणणार.
तर भावानं सर्व आणलं पण तेलच नाही आणलं, आता टेन्शन आलंय. तर हे दोघं पण आले, आता यांना वापस पाठवतो तेल आणायला. तर हे दोघे चालले वापस तेल आणायला.
खाडे खाडे आणि दोन तीन विद्या बारीक बारीक.
तर आमच्याकडे तर काही तेल नाही, आम्ही बिना तेलाचं चिकन शिजायला टाकून दिलं.
हवा हवा.
सगळे फोटो काढत असतात आणि मी भाजी काय होतीची वाट बघत असतो. चला आता भाजी व्हायला तर टाइम आहे, चला आता आपण जंगल फिरूया. तर जंगलाच्या पलीकडे जाण्यासाठी आपल्याला ही नदी पार करावी लागेल. तर हे बघा इकडं किती दाट दाट आहे, इकडं काहीच दिसत नाही. चला आता आपण इथं बसूया, कारण भाजी व्हायला तर टाइम आहे. आता वाजले 12:30. चला आता वापस, आता इथं बसून मी काय करता. हे बघा पाणी. तर आम्ही सर्व आता सध्या तेलाची वाट बघत आहे,
भाजी टाकायसाठी.
पण ते दोन नमुने काय आलेच नाही अजून.
ते कपडे झाले तेवढ्या दोनच काड्या. दादू.
तर 10 घंटे आपल्याला प्लेट धरायला लागत आहे.
तर आहे दोन नमुने आलेले आहे आता. तर हे दोघं तेल घेऊन आले. हा मागचा मला लहान भाऊ आहे, याला खूप लाज वाटते. चला आता आपण भाजीमध्ये तेल टाकू वरून.
टाकू दे ना जसं.
हे आता आम्ही भाजीमध्ये तेल टाकत आहे वरून एक चमचा.
हे पाहिजे.
हे टाकलं तेल.
डायरेक्ट डोळ्यात तुपट गेला वा.
तर ही टाकली अद्रक लसूण टमाट्याची पेस्ट. तर याला मस्त फ्राय होऊ देऊ, थोडं हलवून घेऊ त्याला. तर हे मसाले आमचे घरगुती मसाले आहे, श्रद्धा मसाला सोडून.
ते बी असणारच आहे. जाळ मागं वर.
तर हे सर्व मसाले एका प्लेटीत काढून घेतलेले आहे आम्ही. चला आता तयार झालेला आमचा मसाला तो देऊ पेस्टमध्ये टाकून. त्याला पण मस्त फ्राय होऊ देऊ, हलवून घेऊ त्याला थोडं. हा मसाला बी आम्ही घरूनच मिक्सरमध्ये काढून आणलेला आहे, हा बी देऊ टाकून. मसाला मस्तपैकी कलसल्यावर त्यात सांबार टाकला, त्याला पण मस्तपैकी मिक्स करून घेऊ.
थांब, मी पाणी आणते.
चला आता फायनली त्यात चिकन देऊ टाकून.
टाकू पाणी बी. किती काय तुला? आण रे पाणी परत भरून.
चला आता मी आणतोय पाणी. तर माझा भाऊ जेवण्यासाठी हातपाय धुत आहे. आता बघत आहे भाजीची वाट, का भाजी होती का मी खातो. आणि याला काय हात धुवायची गरज नाही. तर आता इथे जेवणाची तयारी चालू आहे.
प्लेटी किती आणल्यात का? एवढ्याच आहेत का?
कांदा लिंबू कापणं चालू आहे.
त्यात किती आपल्या? पुरं बस खाली बस. उठाना बस तुम्ही.
आमचा लिंबू बी रेडी झालेला आहे.
एक पोळी खाल्ली दादे.
तर फायनली आमची भाजी तयार झालेली आहे. आता आम्ही सर्व जेवायला बसूया. तर इथं प्रेमाच्या गप्पा चालू आहे. तर हा वेगळा बसलेला आहे कारण याला गर्लफ्रेंड नाहीये. चला आता आपण जेवून घेऊया.
आणि ते घुसल हातात. हा इथे फेक.
चला आता मस्तपैकी लिंबू कांद्यासोबत भाकर खाऊया.
तर जेवण झालं, आमची पब्लिक घरी निघली ना. तर गाईस, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला, भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.